हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण व्यवस्थित असाल ना, असायलाच हवे. इथे मी तांदूळ भिजत घातले होते दोन दिवस, ते वाटून घेत आहे. तांदळाचे आपल्याला पापड करायचे आहेत म्हणून तांदूळ वाटून घेत आहे. तांदूळ असे मस्त भिजलेले आहेत, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतले दोन ते तीन वेळा आणि आता ते मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. आपल्याला तांदळाचे पळी पापड करायचे आहेत, त्याच्यासाठी एवढ्या तांदळाचे मी दोन दिवस करणार आहे, कारण की पीठ शिजून भरपूर होतं ते, त्याच्यामुळं मग दोन दिवस घालणार आहे. म्हणजे एक किलो तांदळाचं आज घालणार आहे, एक किलो तांदळाचे उद्या घालणार आहे. एवढं पीठ आपल्याला आजच्यासाठी गरज होती तेवढं पीठ मी दळून घेतलेलं आहे मिक्सरवर. आणि बाकीचं आता किचन क्लिनिंग करायचं आहे. पाणी वगैरे आणून ठेवलेलं आहे, कारण की सकाळी लवकर आपल्याला पीठ शिजवायचं आहे. उशीर हो होईल म्हणून सकाळी आणून पाणी, परत पीठ शिजवायला खूप उशीर होईल म्हणून पाणी रात्रीच आणून ठेवलेलं होतं प्यायचं. इथं मी माझं सर्व किचन क्लिनिंग करून घेत आहे. हे आहे रवा. रवा थोडासा भिजवलेला आहे, अर्धा किलो, तो थोडासा घालणार आहे त्याच्यामध्ये पावशेर, आणि उद्यासाठी पावशेर ठेवणार आहे. ते हाताने असं बारीक करून घेत आहे. बारीकच रवा आहे, त्यालाच बारीक करत आहे हाताने असं, म्हणजे चांगलं रवा घातल्यास पापड तुटणार नाहीत, उलणार नाहीत म्हणून रवा घालाय घालून शिजवणार आहे. रव्यामुळे तांदळाच्या पिठाला जास्त चिकटपणा येतो व पापड तुटणार नाहीत आणि चांगले पण होतात खायला मऊसूत. खरंच सांगते, खूप छान पापड तयार पापड झालेले आहेत. हे पहा, दोन्ही मिश्रण माझे व्यवस्थित भिजलेत का नाही हाताने चेक करत होते मी. म्हणजे रव्याचं मिश्रण खूप छान भिजलं होतं. तेच एकाखाली एक झाकून ठेवणार आहे किचनवर व्यवस्थित. आणि थोडंसं प्यायचं पाणी घालून घेतलं, हात धुवून घेतलं. पाणी स्वच्छच आहे प्यायचं, हे आणून ठेवलं होतं, एक्स्ट्राचं पाणी काढून ठेवलेलं होतं. आता एका एका भगोन्याखाली दुसरं भगोनं मोठं ठेवणार आहे व्यवस्थित झाकून. सकाळी आपल्याला याचेच पापड करायचे आहेत.
तांदूळ वगैरे दळून झाल्यानंतर इथं मी किचन क्लीन केलेलं आहे. किचन क्लीन वगैरे करून भांडे वगैरे स्वच्छ करून घासून धुवून झोपल्या असल्यास सकाळी लोड पडणार नाही. फक्त पीठ शिजवून फक्त मग पापड करायचे राहतील. त्याच्यामुळं आदल्या दिवशी संध्याकाळी सर्व आवरून ठेवलेलं आहे. <clears throat> Kitchen clean केलेलं आहे. भांडे वगैरे भांडे वगैरे नव्हते, भांडे वगैरे घासून घेतले होते पाणी आल्यावर. फक्त ते पीठ दळताना थोडंसं इकडं तिकडं पीठ हे पडलं होतं, ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. किचन ओटा परत शेगडी पुसून घेतलेली आहे, कारण की उरताना परत आपण हे करताना हात लागतो पिठाचा वगैरे तांदळाचा, आणि ते सफेद सफेद होतं. त्याच्यामुळं मग परत एकदा शेगडीवर हात वगैरे फिरून घेतला, स्वच्छ झालेला आहे. इथं परत स्वच्छ कपड्याने एकदा पुसून घेत आहे मी किचन ओटा वगैरे. किचन ओटा वगैरे माझं सर्व क्लीन झालेलं आहे. आता फक्त झोपायची तयारी करायची आहे. दूध वगैरे गरम करून घेतलेलं आहे मुलांचं, सर्व झालेलं आहे क्लीन. क्लिनिंगचं काम वगैरे, क्लिनिंगचं परत पापडाचं फक्त सकाळी आदन ठेवायचं आहे पीठ शिजवून घेण्यासाठी. इथे पहा पीठ शिजलेलं आहे मस्तपैकी. पीठ शिजवताना मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, कारण की वेळ कॅमेरा धरायला कोणीच नव्हतं. आईने एक वेळ आईवरून पीठ ओतत होती आणि खाली हलवत होते, त्याच्यामुळं मग पीठ शिजवलं असं म्हणजे कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे तुम्हाला मी डायरेक्ट पीठ शिजवलेलं दाखवलेलं आहे. तर कोणत्या प बघा किती छान पीठ शिजलेलं आहे. इथे मी वर आलेले आहे उन्हात.
खूप ऊन लागते. मी पापड घालायला आले आहे तांदळाचे. अर्धे घातलेले आहेत, अर्धे घालायचे आहेत. पाहू शकता, अर्धे घातलेत, अर्धे घालायचे आहेत.
पाण्याची बाटली वगैरे घेऊन आले होते वर, माझी तयारी करून आले होते मी. ऊन भरपूर प्रमाणात आहे म्हणून पाणी वगैरे आणलं होतं प्यायचं. हे पहा पळीने पापड घालत आहे, कसे घालते मी. आमच्या इथे भरपूर लोकांनी पापड वगैरे घातलेले आहेत. पापड, चिप्स, कुरडया वगैरे सर्व घातलेले आहेत. माझे पण सर्व घालून झालेले आहेत. फक्त शेवटचे पापड ठेवले होते, तांदळाचे घालायचे होते म्हणून पापड घातले तांदळाचे. आज पळी पापड घातलेले आहेत. इथं शेजारी तुम्ही पाहिले असतील साबुदाण्याचे पापड घातलेले आहेत. आमच्या इथे भरपूर लोकांनी असं म्हणजे पापड वगैरे केलेले आहेत, कारण की टेरेस आहे ना आणि ऊन पण छान लागतं, त्याच्यामुळे इथे सर्वांनी पापड वगैरे उन्हाळी काम करून घेतलेलं आहे सर्वांनी. खूप छान असं टेरेस आहे मोठं आणि भरपूर स्वच्छ वगैरे आहे, त्याच्यामुळे मग पापड वगैरे करायला काय हरकत नाही.
हे पहा किती ऊन कडक आहे, उन्हाचा तडाखा बसलेला आहे आणि मी आजारीच पडलेले आहे. पापड वगैरे केल्यानंतर भरपूर ऊन असं लागलं. परत घरी आलं की थंड पाणी प्यायचं, ऊन थंड ऊन थंड होऊन नाही का सर्दी झालेली आहे. एवढ्या उन्हाळ्यातसुद्धा थंड सर्दी झालेली आहे. भरपूर असा त्रास होत आहे सं थंडी म्हणजे सर्दीचा. एकदम अशा घशामध्ये खवखवत आहे, एकदम घशामध्ये चरचर करत आहे. मध वगैरे आणलेलं होतं गावाकडून, तेच जर थोडंसं फार चाटलेलं आहे आणि घरी टॅबलेट्स होत्या तेच खाल्लेलं आहे. कोण म्हणाल का असल्या उन्हाळ्यामध्ये पण सर्दी होते म्हणून, पण खरंच झालेली आहे. माझ्या एडिटिंग व्हॉइस ओव्हर करताना आवाजावरून तुम्हाला कळून येत असेल की मला खूप सर्दी वगैरे झालेली आहे. मलाच काय, स्वामीला, चिऊला आणि आईलासुद्धा झालेली आहे. असं म्हणजे पापड काढायला, उलथायला वगैरे उन्हात जायचं होतं. मी कॅमेरा घेऊन जायची नाही, मोबाईल हातमध्ये घेऊन जायची नाही, कारण की शूट क व्यवस्थित होत नसत म्हणून मी मोबाईलमध्ये दाखवलं नाही. पण भरपूर वेळा असं वरखाली चकरा व्हायच्या वगैरे पापड करताना ऊन लागायचं भरपूर आणि त्याच्यामुळेच आजारी पडलेले आहे. तर इथे काय प्रॉब्लेम झाला होता की पापडाचं पीठ थोडंसं नाही का प कॅरीबॅगवर घातल्यानंतर थोडंसं असं कपड्यावर घालायलासाठी गी ओढणी आणली होती कॉटनची, आणि ती कॉटनची ओढणी काय झाली की ती सुकून गेली. ओली करून आणली होती. ओल्या कॉटनच्या ओढणीवर येते किंवा ओल ओल्या कपड्यांवर पापड व्यवस्थित घालता येतात, पण ती काट कॉटनची ओढणी सु पापड घालूस तर काच वाळून गेली होती. त्याच्यामुळे मग त्याच्यावर व्यवस्थित पापड येत नव्हते. तर मी उठून उठून बघत होते, चेक करत होते. तर हे पाहे ते करत आहे मी पापड परत. शेवटी पातेल्यात जे पाणी होतं ते पाणी हाताने शिंपडून ओढणी ओली ओली केले. मग नंतर मग त्याच्यावर पापड घातलेले आहेत आणि खूप छान असे पापड आलेले आहेत, तयार झालेले आहेत आणि तळल्यावर पण खूप चवीला ला भारी लागत आहेत बरं का. खूप छान झालेले आहेत, चवच मस्त झालेली आहे त्याची, एकदम छान. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.